आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, अनिशा काव्याकडे अभ्यासाला आलेली असते आणि परंतु तिला झोप लागते. त्यावेळेला काव्या आणि पार्थ मग तिला मस्करी करून उठवतात. त्यावेळेला अनिशा दचकून उठते आणि म्हणते, कसे आहात तुम्ही दोघे जण, दचकले ना मी? त्यावर काव्या म्हणते, अनिशा मॅडम उद्या आपला पेपर आहे आणि तुम्ही अभ्यास करायचं सोडून झोपलाय. त्यावर अनिशा म्हणते, हे बघ मला तुझ्यासारखं रात्रभर जागायचं होणार नाही, माझा अभ्यास तर सकाळी सहा वाजता होतो. तर काव्या अनिशाला म्हणते, ठीक आहे तू आता झोप, मी सकाळी लवकर उठवेन तुला. तेव्हा मग अनिशा हो म्हणते. मग पार्थ म्हणतो, ठीक आहे तुमचं चालू दे, मी गेस्ट रूममध्ये जातो झोपायला. तेव्हा मग काव्या पार्थला थांबवते आणि म्हणते, थांबा पार्थ. आणि अनिशाला म्हणते, अनिशा तसंही तू आता झोपणारच आहेस, अभ्यास करणार नाहीयेस तर तू जा गेस्ट रूममध्ये झोपायला आणि पार्थ तुम्ही इथेच थांबा. आणि मग काव्या जेव्हा पार्थला बेडरूममध्ये थांबायला सांगते आणि अनिशाला गेस्ट रूममध्ये जायला सांगते त्यावेळेला पार्थ आणि अनिशा खूप शॉक होतात. पण पार्थला काव्याच्या ह्या बोलण्याने खूप आनंद झालेला असतो. मग अनिशा म्हणते, काव्या तू मला इथून हकलवतीयेस ते कळते मला, पण जिजूच्या प्रेमासाठी मी एवढी तरी कुर्बानी देऊ शकते. आणि मग अनिशा पार्थची चेष्टा करत असते. त्यावेळेला काव्या अनिशाला म्हणते, काही काय बोलतेस तू? त्यावर अनिशा म्हणते, गप्प बस, तुझ्या मनामध्ये जे लाडू फुटतायत ना ते व्यवस्थित दिसतायत मला. काव्या मग अनिशाला तिथून जा म्हणत असते. त्यावेळेला अनिशा म्हणते, नाही मला थांबायचं इथे. त्यावर काव्या म्हणते, तू जा ना गप गेस्टरूममध्ये जाऊन झोप ना. त्यावर मग अनिशा म्हणते, खरंच जाऊ मी? अनिशा म्हणत असते, मी नाही जाणार. त्यावेळेला मग काव्या पार्थच्या हाता हातातलं पांघरून घेते आणि अनिशाच्या हातात ठेवत तिला ढकलत म्हणते, जा तू आता इथून. मग पार्थ काव्याला म्हणतो, तुम्ही नक्की काव्या देशमुखच आहात ना? त्यावर काव्या म्हणते, हो, काही काही प्रश्न विचारताय. त्यावर पार्थ म्हणतो, अहो ज्या ज्या वेळेला खारुताई आपल्याकडे आले त्या त्या वेळेला तुम्ही दोघीजण बेडरूममध्ये झोपलाय आणि मी गेस्ट रूममध्ये गेलोय, पण आज चक्क तुम्ही खारुताईला गेस्ट रूममध्ये पाठवलंय, चक्कर काय आहे सांगा. त्यावर मग काव्या लाजते आणि म्हणते, कुठे काय आहे, मला गप्प बसा, अभ्यास करू दे. काव्या लाजत असते. त्यावेळेला पार्थ म्हणतो, पण काही म्हणा काव्या, मला असं वाटतंय की हा आपल्या मैत्रीचा विजय आहे आणि आता आपली गाडी मैत्रीकडून हळूहळू संसाराकडे चालली आहे. त्यावर काव्या म्हणते, तुमची आता ही गाडी थांबवा, मला अभ्यास करू दे. पार्थ काव्याला म्हणतो, तुम्हाला झोप येऊ नये म्हणून तुमच्यासाठी कॉफी आणू का? त्यावर काव्या नको म्हणते. मग पार्थ पेस्ट्रीबद्दल विचारतो तर काव्या चालेल म्हणते. मग पार्थ म्हणतो, ठीक आहे आपल्या दोघांसाठी मी दोन पेस्ट्रीची ऑर्डर देतो. त्यावर काव्या म्हणते, दोन कशाला, आपण दोघांमध्ये एकच शेअर करू ना, आणि आपण दोघं एकच पेस्ट्री खाऊ. असं जेव्हा वेळेला काव्या म्हणते त्यावेळेला पार्थ खूप शॉक होतो, त्याला भयंकर आनंद होतो. पार्थ म्हणतो, मी माझ्यासोबत शेअर करणार पेस्ट्री? त्यावर काव्या म्हणते, तुम्हाला चालेल ना? तेव्हा पार्थ म्हणतो, आवडेल मला. मग पार्थ खूप खुश होतो आणि तो काव्याला फ्लाइंग किस देतो.
ज्यावेळेला पार्थ काव्याला फ्लाइंग किस देतो त्यावेळेला काव्या हात आडवा धरते आणि मग पार्थ म्हणतो, फ्लाइंग किस अडवण्याची चांगली आयडिया ही. तर पार्थने फ्लाइंग किस दिल्यानंतर काव्याला जीवासोबतचे क्षण आठवतात, ज्या वेळेला जीवाने तिला फ्लाइंग किस दिलेला असतो आणि त्यामुळे काव्या मग जी खुशीमध्ये असते ती परत खूप अस्वस्थ होते, परत ती खूप घाबरते आणि मग काव्याला खूप टेन्शन येतं. मग काव्या पार्थला म्हणते, मी गेस्टरूममध्ये जाते आणि अभ्यास करते, बस माझा वेळ वाया जायला नको. त्यावर पार्थ म्हणतो, काय झालं काव्या, तुम्हीच तर मला थांबवलं होतं आणि तुम्हीच चाललात आणि मला अभ्यासच करायचा आहे. म्हणून काव्या तिथून निघून जाते. तर पार्थला मात्र काव्या तिथून गेल्याचा खूप मोठा धक्का बसतो. पार्थ म्हणतो, काव्याला अचानक काय झालं, मी फ्लाइंग किस देऊन बहुतेक लिमिट क्रॉस केली असेल.